नमस्कार मित्रांनो, आपल्या शेडमध्ये आता सध्या पिल्ले येणार आहेत. त्यापूर्वी आपण शेडची पूर्ण साफसफाई करून घेत आहोत व शेड चांगल्या पद्धतीने पाण्याच्या प्रेशरने धुवून काढीत आहेत, जेणेकरून अगोदरचे कुठल्याही प्रकारचा बॅक्टेरिया त्यामध्ये राहू नये व सर्व बाजूने असे शेड चांगल्या पद्धतीने क्लीन करून त्यामध्ये आपण ब्रूडिंग करणार आहोत. पडदे वगैरे पूर्ण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची धूळ किंवा पहिल्या कोंबड्याचे असे बॅक्टेरिया राहू नये यासाठी आपण काळजी घेत आहेत. पहा, आपण पूर्ण पिल्ले येण्याच्या अगोदर शेड निर्जंतुकीकरण करतो व धुवून त्यानंतर पूर्ण फवारणी केल्या जातात. आता जेणेकरून कुठल्याही पिल्ला पिल्लांना अडचण येऊ नये आपल्या, त्यामुळे ही पूर्वतयारी आपण करत आहोत. पिल्ले येण्याच्या अगोदर काळजी. आता जे पाणी आहे शेडचं, शेड धुवून झालेलं आहे, त्या पाणी आपण पूर्ण बाहेर निचरा करून झाडूच्या साहाय्याने काढीत आहोत. पहा, अशा प्रकारे आमचे शेड पूर्ण क्लीन झाले आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.